गोड आंबट टेस्टी टेम्पटिंग कैरी चटणी. हॅलो एव्हरीवन, नमस्ते. कैरीची गोड आंबट चटणी आमकिलोंजीची रेसिपी शेअर करत आहे. कैरी चटणीसाठी लागणारे साहित्य, Ingredients needed: अर्धा किलो कैरी, अर्धा कप कापलेला गूळ, एक चमचा तेल फोडणीकरिता, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दोन वेलची, तीन चार लवंगा, दोन दोन दालचिनी काड्या, एक चिमूट हिंग पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, मीठ चवीनुसार घेता येते. सर्वप्रथम कैऱ्या स्वच्छ धुवून साले काढून पीसेस करून घ्यायचे आहेत. नंतर तेलात फोडणी करून कैऱ्या पाच सात मिनिटे मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून वाफवायच्या आहेत. नंतर गूळ टाकून गूळ वितळेपर्यंत मिश्रण फिरवत राहायचे. थोडे घट्ट झाले की बंद करायचे. कैरीमध्ये high vitamin C, vitamin A and E असतात. गोड आंबट कैरी चटणी रेडी.